भोसरीमध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
तुम्हाला सांगतो, भोसरीमध्ये भोसरीमध्ये फक्त आता हे कल जे घेत आहेत भोसरीकडं आपल्या ग्रामीण भागातले म्हणजे जुन्नरची लोक बऱ्यापैकी इंद्रायणी नगर तिथला जो भाग आहे त्या भागातला ती लोक जी येवजाव आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे तिथली लोक जे जुन्नरचे स्थानिक आहे ते भोसरीत राहतात, ते शेवटी कोल्हेच म्हणणार ना, कोल्हेच म्हणणार ना. हे तिकडून कल घेतल्यामुळे त्यांना वाटते भोसरीत पण तसं चित्र आहे, परंतु भोसरीमध्ये तसं चित्र नाहीये.
कोल्हेंनी नाटकाचा प्रयोग पण शेवटी केला होता.
नाटकाचा प्रयोग जरी झाला तरी मागच्या वेळच्या सारखी मालिकेसारखी परिस्थिती नाटकाची नाहीये. नाटक पाहायला किती लोक आली असतील तिथं? मागच्या वेळी तर सिरियल दररोज घरोघरी लोक पाहत होते.
शहरी भाग अजितदादा बरोबर कोल्हे आले नाही,
मग
विजयराव रडीचं डाव खेळतात,
पक्षाच्या पोटी हो त्यांना अपमानास्पद
स्टेजवरून का उठून गेले? स्टेजवरून उठून का जायचं?
रडी रडीचं डाव खेळतात.
वागणूक दिली, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली.
महाराजांबद्दल काय आत्मीयता आहे का नाही? किती असो महाराजांसाठी सहन करायची होती.
शेवटी जुन्नरचा स्वाभिमान आहे.
मी म्हणतो केली तुम्हाला
जुन्नर
शिरूर शिरूर
विकणे हे शब्द आहे ना, आता ते कोल्हे साहेबांबरोबर राहून ते मालिकेतले शब्द त्यांना दिल्ली पुढे झुकणार नाही.
का गेले वळचणीला? का गेले?
अहो दिल्ली पुढे झुकायला आता काय, आता आता कोणती आहे लोकशाही आहे ना, लोकशाहीमध्ये कुठं झुकायचा विषय आला?
मोदी शहाच्या वळचणीला कशाला गेले ते? मोदी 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 शहांच्या
पण उगाच आपले काहीतरी ते स्क्रिप्ट वाचायच्या, डायलॉग फेकायचे, हे जुनं झालं आता.
शिरूर शिरूर तालुक्याचे आमदार शिरूर तालुक्याचे आमदार शिरूर तालुक्याचे आमदार शिरूर तालुक्याचे आमदार.
मोदी शहांच्या मोदी शहांच्या वळचणीला ते का गेले?
आता आपण मूळ मुद्दा आहे, आपण हे तीन तालुके पाहिले. शिरूरचा घोडगंगा कारखाना अशोक पवारांना चालवता आला नाही, त्याचा फटका कोल्हेंना बसेल का?
मी वाणी साहेब, मी काय म्हणतोय, स्थानिक मध्ये निवडणूक नाही हो, त्याचे काय परिणाम असतील, त्याचे काय परिणाम असतील ते अशोक पवार आणि ती लोक त्यांच्या निवडणुकीवेळी देतील.
अहो मतदार कुठले मतदार लोकसभेला फटका बसणार नाही.
ऐका ना, हा मुद्दा असा होता, शहरामधला मतदार असेल तो महागाईने मेलाय, शेतकरी असेल तर तो बाजारभावामुळे त्याचं कंबरडं मोडलंय, कामगाराच्या बाबतीमध्ये त्यांनी आता चाकणमध्ये चांगलं एक मोठं हॉस्पिटलचं काम हातामध्ये घेतलं होतं, त्याला त्या कामगार सगळ्या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये सरकारनं धोरण त्यांनी ठेवलेलं नाही. इंद्रायणी मेडिसिटीचा प्रकल्प खासदार कोल्हेंनी आणला होता, त्याला त्यांनी. मला एक सांगा, संसदेतल्या कोल्हेंच्या कामगिरीवर कुठला मतदार नाराज आहे? नक्कीच कुणीच नाही. उजवं काम मोदी शहांच्या डोळ्यामध्ये डोळे
काय बोलतात सर?
त्यांनी फक्त प्रश्न मांडले, प्रश्न सुटले कुठं?
घालून हो
प्रश्न मांडणे
प्रश्न मांडले सुटले
सत्ता
आणि सोडवणे याच्यात फरक
कुठं?
सत्ता आणि
आहे.
प्रश्न मांडले सुटले कुठं?
विरोधक, सत्ताधाऱ्या इतक्याच विरोधकालाही महत्व आहे.
प्रश्न सुटले कुठं?
मांडलेला प्रश्न मांडलेला प्रश्न रेकॉर्डवर येतो, त्याच्याप्रमाणे त्या कार्यवाही त्याची होते.
प्रश्न सुटला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांच्या मागणीमुळे तीन पथकं राज्यामध्ये आली. कांदे बाबतीत परिस्थिती पाहायला हे माहिती का तुम्हाला? त्यांची सुब्रताईंनी त्यांनी केलेली मागणी यामुळं तीन पथकं केंद्रातली राज्यामध्ये कांद्या बाबतीत परिस्थिती पाहणी करायला आली होती. भरपाईचं धोरण त्याचं होतं, पण ती भरपाई सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही. मधला गॅप शेतकऱ्यांना मिळाला नाही.
शिरूर तालुक्यामध्ये कोणाला मताधिक्य असेल?
दुधाच्या बाबतीमधलं पस्तीस रुपये दूध त्यांनी पंचवीस रुपये आणलं, ती वाट लावली.
सर मुद्दा लक्षात आला, तुमचा मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला, तुमचा मुद्दा लक्षात आला, तुमचा मुद्दा लक्षात आला.
त्यामुळं शिरूर तालुका हा बहुतांश शेतकरी तालुका, शेतकरी असणारा तालुका आहे, ते पवार साहेबांना मतदार तालुका आहे, मोदींच्या विरोधामध्ये तालुका आहे.
महागाई, नरेंद्र मोदींचं धोरण, सगळे मुद्दे लक्षात आले. शिरूरमध्ये मताधिक्य कोणाला असेल?
शिरूरमध्ये माझं असं मत आहे की शिरूर तालुक्यामध्ये अशोक पवारांनी खूप उजवं काम त्या ठिकाणी केलं. आणि पवार साहेबांनी एक क्लिप त्या निमित्तानं म्हणजे त्या भाषणात त्यांनी असं आवाहन केलं साहेबांनी की मला आता या फुटीनंतर जुन्नर, आंबेगाव आणि खेड या गड्यांनी वेगळा निर्णय घेतला, पण शिरूरच्या गड्यानं माझ्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि भविष्यामध्ये आपल्या महाविकास आघाडीला संधी मिळाली तर हा गडी मी मंत्री म्हणजे मंडळात स्थान दिल्याशिवाय आपल्या नाही, आम्हीच नाही, एक शब्द त्या जनतेला एक शब्द त्यांनी दिला.
आम्हीच दाखवलं, तुपाचं बोट लावलं.
आणि शिरूर तालुक्याला कधी नव्हे ती संधी.
आतापर्यंत पवार साहेबांनी दिलेले शब्द सगळे पाळले.
आणि राजकारणात शब्द
जुन्नरचे आमदार वल्लभ बेनके यांना मंत्री करण्यात नाही, मुद्दा नाही, वास्तव वास्तव मान्य करा.
विषयाचा मुद्दा भर त्या मुद्द्यावर चर्चा वेगळी घेऊ, त्याच मुद्द्यावर आपण चर्चा वेगळी घेऊ.
आम्ही पवार साहेबांचे विरोधक नाही, पण याच वेळेला शब्द देणं कितपत योग्य?
पवार साहेबांनी पवार साहेबांनी तुम्हाला तालुक्याला कृष्णा खोरे विकास महामंडळाला तुम्हाला तिकीट दिलं का नाही?
हे ना सोयीचं राजकारण आहे, सोयीचं राजकारण. आता शिरूरमध्ये आमदार त्यांच्या बरोबर होते म्हणून तिथं शिरूरमध्ये मतदार देखील मिळणार हा मुद्दा त्यांना पटतोय, परंतु इकडे जुन्नरचे आमदार अजितदादांबरोबर होते, तिथं बाकी मतदार त्यांच्या बरोबर जाणार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे.
पण नाही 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 मी आमदारामुळे म्हणलो ना, मग मी मुद्दा तू सांगतोय, आमदाराच्या भूमिकेमुळे मतदान
सोयीचं आहे बघा तुम्ही.
सर तुमची भूमिका लक्षात येते, सर तुमची भूमिका लक्षात येते.
नाहीये, ती मदत होईल, मदत होईल फक्त. जसं आढळरावांचं इथं लीड जास्त राहील, आपल्याला जर कोल्हे लीड जास्त राहिलं असतं ते बँकेमुळे थोडंसं कमी होईल, एवढं, बाकी फरक पडणार नाही.
शिरूरमध्ये शिरूरमध्ये मंगलदास बांदल तुमच्या सोबत होते, त्याचा किती फायदा होईल?
अहो मंगलदास आप्पा होते, त्याच्यानंतर
मंगलदास बांदल यांच्याविषयी बोलू नका.
थांबा एक मिनिट, यांचा मला मुद्दा सांगू.
त्यांनी जी भाषा शरद पवार वापरली ना बारामती सभेमध्ये,
त्याच्यानंतर ते माजी उपाध्यक्ष आपले माजी उपाध्यक्ष आता ते याचे होते, माजी उपाध्यक्ष भाजपचे ते ते होते. अनेक कार्यकर्ते तिथले होतेच ना, पाचुंदकर वगैरे बाकीची मंडळी होती
आणि साहेब मंगलदास बांदलांनी बारामतीमध्ये जाऊन आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीमध्ये जी भाषा वापरली, ऐका, त्याचा परिणाम जी भाषा त्यांनी एकेरी भाषा वापरली पवार साहेबांविषयी त्याचा परिणाम राज्यामध्ये झाला.
आपली चर्चा चालू शिरूर लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघात चर्चा चालू आहे. थांबा, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो. काय परिस्थिती
त्यामुळे त्या
तिथल्या लोकांचे ना.
सर तुमच्याकडे येतो
मंगलदास बांदलांना घेऊ नका.
हो बांदल आप्पांचं सांगितलं ना तुम्हाला, तर बांदल आप्पांचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर ते जे आहे ते जे नेतृत्व आहे त्यांचं एक स्वतःच एक नेटवर्क आहे, ते कुठल्या पक्षाचं सुद्धा नाही आहे.
सर, लोकशाही त्यांना बोलू द्या.
ते पहिल्यापासून अपक्ष निवडून येत आहेत. तिथं पहिले स्वतः ते अपक्ष निवडून आले, स्वतः आता त्यांच्या मिसेस पाठीमागे अपक्ष निवडून आलेले आहेत जिल्हा परिषदेला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू ते बाजार समितीवर सुद्धा अपक्ष आलते, नंतर बाजार समितीवर अपक्ष येऊन ते तिथं सभापती झाले. त्याच्यामुळे ते एक नेतृत्व
पण जेलमध्ये पण गेले होते.
आणि साहेब त्यांना वंचित आघाडीने तिकीट दिलं आणि दुसऱ्या दिवशी तिकीट काढून घेतलं.
होत गेले होते, त्यांचं एक नेतृत्व वेगळं आहे त्यांची.
त्यांच्यावर असलेली विश्वासार्हता कोणची, ज्यांनी तिकीट दिलं त्यांची, ते लगेच फडणवीसांचं मंडळ वाट लावून बसले. सकाळी जाऊन बारामतीत पवार साहेबांविषयी बोलले, त्याच्या आदल्या दिवशी अजितदादांनी त्यांना तिकीट दिलं होतं मागच्या काळामध्ये, म्हणून त्याच्यावर बंड केलं.
या प्रकाराचा फटका आढळरावांना बसेल.
अहो अहो याचा परिणाम याचा परिणाम सामान्य माणसावर काही होत नाही.
अहो कोण कोणाला कोण कोणाला भेटले याच्यावर काय आहे? आता ते ते जर वरच्या गोष्टी जर सांगायला लागले तर पवार
बांधलांचा परिणाम लोकांच्या जीवनावर काही होत नाही.
पवार साहेब सुद्धा भेटतात.
सुप्रियाताई कुठे गेले होते जेवायला, कोणाकडे गेले होते? जरी ते बारामतीला जेवायला आले नाही फडणवीस कुठे गेले होते माहिती आहे ना आपल्याला. मग आपण लगेच सांगायचं ते गेले का भाजप सोबत?
मंगलदास बांदल ज्या भागात राहतात ना तो बूथ जरी त्या आढळरावांना प्लस करू शकले तरी त्यांना आपण आपण सलाम
अहो असा विषय नाहीच.
सर तुमचा मुद्दा लक्षात आला.
करू. ते जाऊ दे, मंगल बांदल बोलू नका तुम्ही, त्यांच्यामुळे काय मताला फरक पडत नाही.
आपण आता हडपसरमध्ये जाऊ. हडपसरमध्ये आढळरावांना काय चित्र पाहायला मिळेल?
हडपसर सुद्धा शहरी भाग आहे, जरी आपल्या कोल्हे साहेबांनी कांद्याचं जरी शेवटच्या तीन चार महिन्यात त्यांना वेळ मिळाल्यामुळे त्यांनी ते आंदोलन केलं आळेफाटे चौक, तर तो कांद्याचा इफेक्ट इकडं झाला, कुठलं ग्रामीण भागात. शहरी भागात काही कांदा उत्पादक नाही आहेत. शहरी भागाचा जो मतदार आहे त्याची जे टेंडन्सी ती वेगळी, ग्रामीण भागातली वेगळी. शहरी भागातला मतदार हा त्या ठिकाणी मोदी साहेब असतील, वरचं जे नेतृत्व आहे भोसरी आणि खेडसाठी, भोसरी खेडचा भाग आणि हडपसरसाठी हा वेगळ्या पद्धतीचा विचार करणारा मतदार आहे. आणि इकडं आंबेगाव, जुन्नर आणि शिरूरचा काही भाग हा वेगळा विचार करणारा मतदार आहे. हे तुम्ही पहिले समजून घ्या. आपल्याकडं शहरी आणि ग्रामीण असा अर्धा अर्धा विभागलेला हा मतदारसंघ आहे.
हडपसरमध्ये काय चित्र पाहायला मिळेल? तुम्ही मगाशी तुम्ही मगाशी शिरूरचं पण सांगितलं नाही.
हडपसरमध्ये सुद्धा
शिरूरमध्ये आढळरावांना मताधिक्य मिळेल का मायनस होईल?
नाही, शिरूरमध्ये सुद्धा आढळराव दादांना मताधिक्य मिळेल, परंतु फार प्रमाणात मिळेल हे मी सांगत नाही.
त्यांचा कॉन्फिडन्स
थोडंफार नाही नाही कॉन्फिडन्स नाही, ही वस्तुस्थिती आहे. कॉन्फिडन्स मी उगाच काम केले म्हणून मी काहीतरी
मी एकाच वाक्यात सांगतो
तुम्हाला
हवेत जायचं,
साहेब,
ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
नाही नाही, सगळ्या बाजूने जर कोणाला टाळलं असेल ते आढळरावांना टाळले, आणि सगळ्या बाजूने स्वीकारलं गेलं असेल ते कोल्हेनं स्वीकारले. ते दोनच कारण आहेत. एक पवार साहेब, उद्धवसाहेब ठाकरे आणि काँग्रेस या पक्षाचे इंडिया गठबंधनचं देशातलं विचारधारा किंवा त्यांची विचार प्रणाली, आणि अमोल कोल्हेंचा एकूण असणारा जो काही त्यांनी इथं असताना सुद्धा
अमोल कोल्हेंचं कर्तृत्व काहीच नाही.
संपर्क
बाहेरच्या मतदारसंघात सभा घेतल्या, तो माणूस एक राज्यामध्ये विचार पेरणारा, पवार साहेबांची विचारधारा पोहोचवणारा माणूस आहे. आणि जी सेक्युलर विचारधारा जी धर्मांध शक्तीच्या विरुद्ध लढते ती विचारधारा ही देशाला तारणारी.
शिरूर तालुक्यामध्ये तुम्हाला किती मताधिक्य मिळेल?
आणि शिरूर तालुक्यामध्ये आम्हाला माझं मत आहे की कमीत कमी पस्तीस चाळीस हजार मतं किती मिळेल आम्हाला.
पस्तीस चाळीस.
हो, मोठा मतदारसंघ
चला, काय तुम्हाला काय वाटतं? पस्तीस चाळीस
शिरूरमध्ये शिरूरमध्ये आढळराव दादांना पंधरा ते
तिथला आंबेगावचा जो भाग शिरूर रोड आहे ना वळसे
मुद्दा लक्षात आला,
पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य मिळेल.
पाटलाचा, तो सरप्लस मध्ये
आढळराव दादांना पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य मिळेल.
मताधिक्य मिळेल. हडपसरचं चित्र सांगा,
हडपसर सुद्धा मागच्या वेळी त्यांना लीड होतं, यावेळी सुद्धा आढळराव दादांनाच साधारणपणे तिथं वीस ते पंचवीस हजाराचं लीड मिळायला पाहिजे.
काय तुमचं हडपसरचं गणित काय असेल?
पण माझं असं मत आहे हडपसरमध्ये समसमान होईल, कोणी एवढं उराळ वाढ लावायची काही कारण नाही. शहरी मतदार जरी असला तरी अमोल कोल्हेंचा चाहता वर्ग फार मोठा आहे आणि त्या ठिकाणी जास्तीचा वेळ जसं आपल्याकडे ओरडे आमच्या आलेच नाहीत, त्या भागात ते ओरड नाही आहे आमच्या कार्यालयात. खूप वेळा कोल्हे साहेबांनी हडपसरमध्ये अटेंडन्स केलेला आहे आणि लोकांना भेटले. अगदी त्या रेल्वेचे फ्लाय फ्लायओव्हरचे ब्रिजेस असतील किंवा खूप कामं त्या भागावर त्यांनी सुचवलेली आहेत. त्यामुळं हडपसरमध्ये समसमान त्या ठिकाणी होईल ताकद.
हडपसर समान
भोसरीमध्ये काही प्रमाणात आम्हाला थोडं कमी मताधिक्य किंवा मत आम्हाला त्या ठिकाणी आम्ही कदाचित मायनस पण जाऊ भोसरीमध्ये, असं मला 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 व्यक्तिगतरित्या वाटतं.
किती किती
कारण तो पारिवारिक त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला.
मग विजयाचे गणित कुठल्या तालुक्यात?
मग आम्हाला प्लस तर काय माहिती का, आम्हाला शिरूर आंबेगावमध्ये काही प्रमाणात दहा हजाराचं पंधरा हजार लीड आंबेगावमध्ये एक हजार हो बरं पुढच्या भागामध्ये बघा ना तुम्ही तालुका मतदान काढा, मंत्रमधून मतदान काढा तुम्ही, आदिवासी भागातलं मतदान काढा,
आंबेगावमध्ये काय पटतंय तुम्हाला यांचं म्हणणं?
नाही नाही,
आदिवासी भागातलं मतदान काढा. खेड तालुक्यातलं प्लस शिरूर तालुक्यातलं प्लस आणि जुन्नर तालुक्यातलं प्लस एक लाखाचा
काय तुम्हाला काय वाटतंय? सरांनी जागा व्हायला पाहिजे?
जसं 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 ते जुन्नरला जर आम्ही आम्ही मान्य करतो जुन्नरला जर लीड मिळणार, हो यायला पाहिजे वस्तुस्थिती.
सरांनी स्वप्नातून जागा व्हायला पाहिजे?
आणि
काय झालंय तुम्हाला खरं सांगता?
त्यांना प्रश्न
म्हणजे तुम्ही शब्द तिथे तोंडात घालताय आणि जागा ऐका, स्वप्न पाहणारे
हो नाही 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 ते तोंडात नाही घालते. मला मला चांगलं कळते,
स्क्रिप्ट स्क्रिप्ट द्यावी लागते.
नाही, स्क्रिप्ट द्यायची काय गरज आहे
मलाही चांगलं कळते, मला स्क्रिप्टची गरज नाही. मला मी पण मी तुम्ही पाहताय ग्रुपवर पण मी स्पष्ट बोलतो, माझ्या माझ्या ज्या काही भावना आहेत त्या मी मांडतो. विषय तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस स्थानिक उमेदवार असतो ना,
साहेब. खेड तालुका, जुन्नर तालुका आणि शिरूर तालुका अमोल कोल्हेंना ताकदीनं पुढे नेईल. आंबेगाव तालुक्यामध्ये थोडीशी सरशी आम्हाला मिळेल. एकूण ओव्हरऑल आपल्या प्रत्येक तालुक्याला अगदी तीस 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 हजार लीड जरी आम्हाला दिलं
आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटील आढळराव असतानाही
त्यांना लोक नाकारणार आहेत दोघांनाही. हे ऐका, हे लिहून ठेवा तुम्ही.
कोल्हेंना मताधिक्य जास्त होणार?
आपण मतदाना दिवशी भेटू, मतमोजणी दिवशी आपण भेटू.
काय बोलतात?
कोल्हेंचा एवढा जनसंपर्क होता आणि आणि पाच वर्षात एवढा कामाचा डोंगर उभा केलाय.
कोल्हे हा भाग सोडून द्या, कोल्हे आणि काम विकास काम हा विषय सोडून द्या. ही निवडणूक विकास कामावर तुम्ही नेऊ नका.
त्यांना बोलू द्या.
आमदार बेनकेंनी दहा डीपीडीसी आणले.
अहो विजयराव त्यांना बोलू द्या. अहो विजयराव त्यांना बोलू द्या.
ऐका, आमदार आणि साहेब उदाहरण तुम्हाला मी
अहो त्यांना बोलू द्या ना, तुमच्याकडे येतो परत.
नाही तुम्ही सगळं तुम्हीच बोलणार असेल
किती विकास विकास
अहो विजयराव त्यांना बोलू द्या ना.
तर मग आम्ही काय बोलू?
मुळात गद्दारी करून सरकार येते, त्याचा विकास करता नाही मला.
विजयराव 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 हा बोला बोला बोला.
अहो शेवटच्या दोन दिवसात वातावरण इतकं भयानक झालं होतं ह्या देशाच्या निवड देव देशाच्या निवडणुकीचं.
भयानक अर्थ काय?
भयानक याचा अर्थ तुम्हाला सांगतो,
भयानक म्हणजे काय?
पैसे वाटपाचं
पैसे वाटप नाही. हे जे वरच्या लेवलचं राजकारण झालं, इथं कोण आमदार कोणा बरोबर, पवार साहेबांची कोणी निष्ठा हे केली काय केली, हा विषय सगळा संपला होता. खरं सांगतो तुम्हाला, हे सुरुवातीला वातावरण होतं, पण ज्या वेळेस, आणि तुम्हाला ते सांगतो, कोल्हे दादांचं सुरुवातीला वातावरण चांगलं होतं, सुरुवातीला त्यांच्याकडे काय कॉम्पिटिशन नव्हतं, ते पवार साहेबांकडे गेले, पवार साहेबांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि ते जोमात प्रचाराला सुटले. परंतु आढळरावांचं त्या तुलनेत काय झालं का त्यांना उमेदवार लवकर त्यांची घोषित झाली नाही, त्यांना शिवसेनेतूनच त्यांचा हट्ट होता.
उमेदवार उशिरा जाहीर केले, पण आढळरावांना अनेक मुद्द्यांचं उत्तर पण देता नाही आलं.
म्हणजे त्यांना पहिल्या दिवसातच संपले आढळराव
कसलं
अनेक आरोप जे कोल्हेंनी केले त्याची उत्तर आढळरावांना
पाटलाचा.
कुठले आरोप केले?
स्पष्टपणे देता आली नाही.
कुठल्या आता चर्चा वेगळी करतात परत.
अहो भरपूर भरपूर आरोप केले.
नाही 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 त्यांनी दिले, नंतर त्यांचे त्यांचे चिरंजीव आहेत त्यांनी कंपनीच्या संदर्भात केले,
अहो, चाकणची सभा पावसामुळे पडली, लोक तिथे आले नाही सभेला.
संसदेतल्या त्यांच्या कंपनीच्या भाषणाचं ते जाऊ द्या,
चाकणच्या
हो ते झालं.
कंपनीचं.
सभेला लोक आले नाहीत, सभा पडली ती खेडमध्ये.
दुसरा मुद्दा म्हणजे त्यांच्या पतसंस्थेचा आरोप झाला, त्यांनी वन खात्याची जमीन लाटली, असे शेवटच्या टप्प्यात आरोप झाले.
नाही
हे आरोपाचं आढळराव उत्तर
या निवडणुकीच्या निमित्तानं
मला सांगा तुम्ही, ते उत्तर दिले नाही दिले तो विषय.
उत्तर पोख्तपणे देऊ शकले नाहीत.
ही लोकसभेची निवडणूक, हे देशाचं भवितव्य ठरवलं निवडणूक, आणि मग तुम्ही एकमेकांना असे वैयक्तिक योग्य नाही मांडणाऱ्याचं पण चुकलंय, मांडणाऱ्यांचं पण
तुमची योग्यता मांडणं चूक काय? काय म्हणतो
नाही नाही व्यक्तिगत तुम्ही सांगताय.
चुकलं ना. व्यक्तिगत काय करायचं तुम्हाला एखाद्याच्या
नाही नाही त्यांनी
व्यक्तिगत थोडीच आहे.
एखाद्याच्या
नाही यांनी व्यक्तिगत मांडलं.
ती पतसंस्था आढळरावांच्या मालकीचे नाही,
नाही ना, ते जरी
नाही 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 यांनी यांनी एक
मग व्यक्तिगतचा काय प्रश्न?
संस्थातला असले तिथं डायरेक्टर वेगळे आहेत, त्यांच्या बाबत तुम्ही तो
कोल्हेंनी कोल्हेंनी
आज
विषय मांडायची काय गरज नाही.
कोल्हेंनी कोल्हेंनी आढळरावांना व्यक्तिगत बोललं का ते व्यक्तिगत धरायचं तुम्ही.
कोल्हेंनी मांडलेले मुद्दे काय चुकले?
आणि आणि ऐका,
कोल्हेंना कोण व्यक्तिगत बोलले?
पतसंस्थेच्या माध्यमात कोल्हेंनी जे मुद्दे मांडले
कोल्हेंनी
कोल्हेंना कोण व्यक्तिगत बोलले का?
ते व्यक्तिगत काय होते?
हो ना, हा नट आहे, हा काय नाटकी माणूस आहे, हा चम काय हे करतो, म्हणजे फसाफसी करतो, व्यक्तिगत नाटकं ती काय अभिनंदन गाडी वाढली म्हणजे काय शिवाजी महाराज झाला का?
कोण बोलले? अहो ते मागच्या वेळेस झालं सर, ते मागच्या वेळेस झालं, आता नाही जास्त काही झालं.
काय कशासाठी या गोष्टी? अहो त्या पात्राला न्याय द्यायची त्यांची भूमिका आहे, त्यांच्यामध्ये तेवढं टॅलेंट त्या माणसामध्ये भूमिका वठवण्याचं, त्याचं कौतुक करा कलाकार म्हणून.
पात्राला पात्राला भूमिका त्या भूम त्या पात्राला त्यांनी न्याय
अमोल कोल्हे
कशासाठी तुम्ही
दिलेला नाही.
उत्कृष्ट उत्कृष्ट नाटककार आहे
बोलताय?
हा, नाटक करतात ना ते,
हे सगळ्यांना मान्य आहे. उत्कृष्ट कलाकार आहेत,
उत्कृष्ट वक्ता आहे,
नाटक करणाऱ्याला नाटके नाही म्हणणार तर काय
उत्कृष्ट कलाकार आहेत,
उत्कृष्ट वक्ता आहे, उत्कृष्ट नेता आहे,
म्हणणार?
उत्कृष्ट
उत्कृष्ट अभिनेता आहे,
शेती करणाऱ्याला शेतकरी नाही म्हणणार तर काय काय कसा बी म्हणणार
उत्कृष्ट
उत्कृष्ट नेता आहे, उत्कृष्ट अभिनेता आहे.
म्हणणार काय?
आणि एक असा अभिनेता जो नेता म्हणून आपल्याला मिळाला, त्यांनी संसद गाजवली, ज्यांचा पहिल्याच अधिवेशनामध्ये
अमोल कोल्हे वक्तृत्व चांगलं आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे, कर्तृत्वाबद्दल शंका नेहमी निर्माण होत होती, चर्चा होत होती.
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होणारच ना कर्तृत्वावरती. बघा शंभर टक्के राजकारणात खूप लोकांनी डिवोट केलं, खूप मोठं काम केलं, ते आरोप होत नाहीत का?
अहो साधा विषय सांगतो आता, पतसंस्थेच्या बाबतीत त्यांनी विषय मांडले, बरोबर.
आरोप होणारच ना, राजकारणात आरोप होतातच. पण पण जनमत जे आहे बहुतांश
थोडक्यात थोडक्यात
ज्याला सहकारातलं ज्याला सहकारातलं माहिती, आता सर्वसामान्यांनाच माहिती, ज्याला सहकारात काम करतायत, पतसंस्थेचे जे कर्ज घेतात भरतात, त्यांना पतसंस्थेची प्रोसिजर माहीत असते.
व्यापक जनहित जे आहे ना,
उद्या समजा आता एखाद्या पतसंस्थेचं तीस लाखाचं लिमिट आहे, एका व्यक्तीला तीस लाखापेक्षा जास्त कर्ज देता येईल.
शिपायाला नव्वद लाख नव्याण्णव लाख तुम्ही कर्ज देतो ना,
सांगतो ना मी, ते काय हातावर देतात का?
शिपायाच्या नावावर कसं काय कर्ज दिलं?
ते दोन जामीनदारावर कर्ज देतात का?
कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याला कर्ज सातबारे घेऊन देतो,
हा तो कर्मचारी असू द्या,
त्यांनी कर्ज नियमात दिलं, पण तो पैसा कोणाकरता वापरला?
नियमात दिलं का नाही?
तो पैसा कशाकरता वापरला?
नियमात दिलं का नाही? होतं ना, अनेक लोक करतात असं. तो पैसा भरला तुमचं महत्वाचं, ते फुकट वापरतात का? त्याला व्याज नसतं का? व्याज नसतं का?
म्हणजे म्हणजे सत्ता असली की कसं वागायचं आपण?
अहो सत कसं काय
सत्तेचा दुरुपयोग असं वाटत नाही?
हा, शंभर टक्के झाला.
सत्तेचा दुरुपयोग? मग अहो ही जी संस्था आहे, मग ही आपण नाही वापरायची तर मग काय पाकिस्तानचे लोक यांना बांगलादेशचे लावले ना,
अच्छा, म्हणजे झाड आपण लावायचं,
अहो नियमात
फळं
फळ आपणच
वापरा ना तुम्ही.
फळं आपण नाही खायची ना, झाड लावायचं पाणी घालायचं, फळं
घ्यायचं,
फळं खायची म्हणजे काय
सावलीला
आपण नाही खायची.
करायचं?
इतरांनी पण बसलं पाहिजे ना.
गैरवापर करायचं का?
हा मग बसा ना, मग काय फक्त ते संस्था उभारली तर ते तेच कर्ज घेतात का? फक्त असंख्य लोक घेतात, आमच्या गावात सुद्धा काही लोक घेतात.
अहो ऐका, लोकांना माहिती आहे याच्या मग काय दडलं, लोकांना माहिती आहे.
काय दडलंय
काहीतरी उगाच प्रश्न
निवडणुकीसाठी लागणारा फंड असतो ना आपण, तो अशा पद्धतीने लोक उभा करतात. त्या पतसंस्थांचे लॉकर्स, कर्मचारी, पैसा पुरवणं, निवडणुकीमध्ये वापरणं, यासाठी यंत्रणा वापरणं, याचा गैरफायदा घेतात. तो त्यांनी घेतला असेल, आमचं ते पलीकडे म्हणणं नाही.
सर? मुद्दा लक्षात आला. आता मला सांगा, भोसरीमध्ये भोसरीमध्ये चित्र काय पाहायला मिळालं?
तुम्ही मतदान विकत घ्या तरी ते विजय कोल्हे होणार.
भोसरीमध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त लीड जर कोणाला मिळेल तर ते शिवाजीदादा आढळरावांना मिळेल.
आढळराव किती मताधिक्याने विजय होतील?
त्यांना कोण म्हणणार नाही? किती हो?
नाही नाही सांगतो ना मी, तिथं मिळेल लीड सगळ्या तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त लीड तिथं असेल, तिथं साधारणपणे साठ ते सत्तर हजाराचं लीड मिळेल.
किती मिळेल? किती किती मिळेल? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का दोन लाखांनी विजय होतील का?
दोन नाही, दोन नाही, दोन लाख नाही, मी बोलतो ना,
त्यांना बोलू द्या ना, त्यांची त्यावर तुम्ही
काय साठ सत्तर हजार
अहो मी सांगतो ना, मी
अहो विजयराव विजयराव
मतदान, अहो मतदान टक्का किती झाला तिथं?
अहो तक्ता किती झालाय
विजयराव त्यांना सांगू द्या, अहो
टक्का किती मतदानात तिथला?
आता झालंय ना, सांगतो ना तुम्हाला मी, तुम्ही सांगतो ना
त्यांना सांगू द्या ना, विजयराव त्यांना बोलू द्या,
कायच काय वाटतं, काय अर्थ काय
सर. हे बघा, सगळं सगळं तुम्हालाच माहिती आहे असं नाही, लोकांना
त्यांना बोलू द्या ना,
माहिती म्हणून नाही हो.
अहो त्यांना बोलू द्या ना, लोकशाही आहे,
लोकांना पण माहित असतंय, लोकशाही आहे. फक्त तुम्हाला एकाच मताचा अधिकार आहे, तेवढाच आम्हाला एका मताचा अधिकार आहे.
आवाज नको, वास्तव बोलायचं, आवाज बोलू नका.
त्यांना त्यांचं मत मांडू द्या.
हा मत मांडू द्या ना.
काय भोसरीमध्ये काय चित्र? पन्नास साठ हजार.
भोसरीमध्ये पन्नास ते साठ हजाराचे ह्यावेळेस जरी तिथं तिथले स्थानिक आमदार मागच्या वेळी त्यांनी चांगले काम केले, आताही ते सगळे चांगले काम करतात. यावेळेस बाकीचे मंडळी त्यांच्या बरोबर होते, लाख मता मताचं
आढळराव किती मताधिक्याने विजय होते?
आढळराव दादा साधारणपणे एक लाख ते सव्वा लाख मतांनी निवडून येतील असा माझा अंदाज आहे.
एक ते सव्वा लाख.
हो,
काय सर तुमचा फायनल आकडा?
आमचं असं म्हणणं आहे की माझं असं म्हणणं आहे, कोल्हे साहेबांना निवडून येण्याकरता जे तीन तालुके प्रमुखांना त्यांना मदत करणार आहेत, अगदी वास्तव सांगतो तुम्हाला, आम्हाला अवास्तव काही बोलायचं नाही.
तुमचा फायनल आकडा?
शेवटी एक मत मायनस झालं ना त्याला क्रॉस करायला दोन मते मिळावी लागतात. बघा, एक मताला माणूस मागं पडला तर त्याला पुढे यायचं असेल तर तो दोन मतं घेऊन घेईल तो पुढे येतो, म्हणजे ते तोडायला डबल ताकद लागते. आपल्याला तिकडं किती मायनस झाला, पन्नास हजार मायनस आपण झालो त्या भोसरी हडपसरमध्ये, असं आपण जनरली धरू, तर आम्हाला ज्यावेळी दीड लाख मतं मिळतील ना ते आम्ही एक लाखांना प्लस होऊ. हे साधं गणित आहे आपल्याला. म्हणून माझा असा अंदाज आहे की आपल्याला भोसरी आणि हडपसर हे समसमान जरी झालं आणि आम्ही अगदी तिथे वीस तीस हजार मायनसही झालं झालो तरी आम्हाला तिथं जे भरून काढण्याचे तालुके आहेत ना, हो ते तालुके आहेत शिरूर, खेड, जुन्नर आणि काही अंशी झालं तर आंबेगाव.
विजयाचा आकडा किती? आकडा किती? आकडा किती?
तो आकडा साधारणपणे एक लाखाच्या आसपास आमचा विजयाचा आकडा राहील. मागच्या वेळी जे जेवढं मताधिक्य होतं पन्नास साठ हजाराचं, त्या दुपटीनं मताधिक्य मिळण्याची अनेक कारण आहेत, ती आपण चर्चा विषय तुम्हाला केली.
यांचं म्हणणं आढळराव एक ते सव्वा लाखांनी विजय होतील, तुमचं म्हणणं एक लाखाने.
आमचं म्हणणं एकच लाख, एक लाख जास्त नाही. आवाज तर बोललं काही चार आणि पाच लाख काही कोणी बोलतं, मुळे झालेला मतदान आकडा साधारण अकरा लाख समथिंग आकडा मतदान आहे. माझं असं मत आहे की जो
आता दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या तालुक्यांमध्ये फ्लेक्स लावले विजयाचे.
नाही ते अतिउत्साही कार्यकर्ता किंवा कॉन्फिडन्स एक भाग असतो साहेब तो. शेवटी मत तुमचं आता मतदान बंदिस्त झालं त्या मशीनमध्ये, तो आकडा फक्त ओपन व्हायची बाकी आहे. आणि मला वाटतं या सगळ्या परसेप्शन सगळ्या लोकांमध्ये ह्याच्याबाबत होत असते, चर्चा होत असते, झडत असते, काही खात्री असते लोकांना की फ्लेक्स लावतो लोक प्रेमापोटी, हरकत नाही ना, उत्साह आहे शेवटी त्या लोकांचा. शेवटी दोन्ही उमेदवारांना आपण विजय करता शुभेच्छा देऊच देऊ. माझं म्हणणंच एवढं आहे की आता कोल्हे साहेबांना विजयापासून कोणी रोखू शकणार नाही. एक लाखाचं मताधिक्य कोल्हे साहेब घेतील आणि चार तारखेला मी स्वतः काउंटिंगला आहे. आणि साहेब माझं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये उगाच काय उलाला वाळू लावायची, पण एक वाक्य लक्षात ठेवा, आढळराव पाटलांनी त्यांच्या पंधरा वीस वर्ष राजकारणामध्ये त्यांना ज्या लोकांना न्याय देता आला नाही, त्यांची भावना ही झाली की यांनी आम्हाला कायम फसवलं, ती लोक सूड उगवण्याच्या भावनेने त्यांच्यासोबत राहिलीत आणि त्यांच्यासोबत राहून त्यांचा घात करण्याचा प्रकार फार मोठा या निमित्ताने झालेला आहे. पैकी कोल्हे साहेबांनी कोणालाही शब्द देऊन फसवलेला नाही राजकारणामध्ये, त्यामुळे त्यांना असा कुठलाही धोका नाही. त्यामुळे यांना घरच्यांपासून फार मोठा धोका आहे. जुन्या तालुक्यामध्ये पाहिलं तर दोन नेते यांनी त्यांच्यासोबत मागे ठेवले, त्यांना काही झाकलपट्टी कर, काही ना लांब ठेव, काही ना कमी लेखायचं, ह्या बाबतीत करता करता त्यांनी फार मोठी जोखीम त्या काळात पत्करली होती. ज्याचा मनात जो राग असतो ना तो त्या व्यक्त होत असतो.
तुम्ही असे काही मुद्दे योग्य वेळी आठवून मार्केटिंग करणं ही स्ट्रॅटेजी असणं काही चूक नाही.
नाही तुम्हाला तुम्हाला पटत का नाही? माझं मत स्वीकारा ना तुम्ही, तुम्ही काउंटर करताय.
कसं आहे, तुम्ही प्रश्न सर कसा आहे, असे मुद्दे दोन्हीकडे मांडणं साहजिक आहे. ज्यांनी ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना त्याचं काही वाटलं नाही, त्यांनी तन मन धनाने काम केलं.
कोण म्हणतो वाटलं नाही? कोण म्हणतो वाटलं?
आशाताई बुचकेंनी आशाताई बुचकेंनी आशाताई बुचकेंनी ऐका ऐका आशाताई बुचके, शरद सोनवणे ह्या दोघांनीही आढळरावांचं काम प्रामाणिक केलं असं दिसतंय.
नारायणगाव मध्ये होणारं मतदान बघा, मी ताईंचं नाव घेतो घेऊन बोलत नाही मी, ते मतदानातून दिसेल. बुचकेवाडीचा प्लस, बुचकेवाडीचा त्या गावचा पारुंड्याचा जर मतदान केंद्र कोल्हेना प्लस झालं तर मला परत म्हणू नका तुम्ही असं बोलले खोटं.
सर कॅमेऱ्यासमोर सांगतो, बुचकेवाडीचा बुचकेवाडीचा बूथ आढळरावांना मागच्या वेळेस पण प्लस होता, आता पण प्लसच असेल.
मी कॅमेरावर सांगतो, मी मी सांगतोय तो मतदारसंघ, तो जिल्हा परिषद गट पारुंडे, तो कोणता गट आहे आपला, मला नाव धालेवाडी ना, धालेवाडी, धालेवाडी काय कोणता गट येतो आपला?
बुचकेवाडी बुचकेवाडी गट न सर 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 गल्लत करताय. बुचकेवाडीचा बूथ धालेवाडी तो यांचा गट आहे, गुलाब सावरगाव येणे रे,
नाही नाही, हा हा गट गट कोणता आहे? सावरगाव येणाऱ्या गटामध्ये कोल्हेला किती मताधिक्य मिळते याचं तुम्ही गणित काढा आणि तेवढ्या आपण
तुम्ही मगाशी बुचकेवाडी म्हणाले. आपण पाहतोय आपल्या सोबत होते घोडेकरजी आणि विजयराव कुराडे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं, कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने आपले आडाखे बांधतात. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना पुन्हा संधी मिळू शकते असं विजयराव म्हणतायत. तर घोडेकरांचा दावा असा आहे की या निवडणुकीमध्ये शिवाजीराव आढळराव यांना मतदार शंभर टक्के स्वीकारणारच. आता थोडेच दिवस बाकी आहेत निकाल लागण्याचे, चार तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे. मतदारांनो, आम्ही हे जे विश्लेषण करतोय यामध्ये आम्ही ना आढळरावांना बदनाम करत ना अमोल कोल्हे साहेबांची बाजू घेत. शेवटी मतदार ज्यांना निवडून द्यायचं आहे त्यांना निवडून देणार आहे. मतदार हा राजा आहे, ज्यांना नाकारायचे त्यांना नाकारणार आहे. आणि हो, जो कोण निवडून येणार आहे त्याच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. ह्या मतदारसंघातले अनेक प्रश्न आहेत, लोकांना विजयी उमेदवाराकडनं खूप अपेक्षा आहेत. शिवाजीराव आढळराव, अमोल कोल्हे ह्या दोघांनाही आमच्या तिघांच्या वतीनं विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.